आपले टॉपिक पण खूप महत्वाचे असतात, कारण त्या टॉपिकनेच आमचं आयुष्य बदलायला मदत केलेली आहे. त्यामुळे ते पण आपण, कारण आपण सगळे आलोय आयुष्य बदलवण्यासाठी, आम्ही पण त्याच्यासाठी चाललो होतो. वाढलेलं वजन होतं. नाव माझं Padmaja प्रसाद पाटील, प्रॉपर हुपरीहून आहे आणि या शतायुषी परिवाराशी जॉईन झाले सुजाताताई आणि अनिल दादांमुळं. ग्रेट ग्रेट माझे कोच, त्यांच्यासाठी पहिल्यांदा धन्यवाद, कारण आयुष्य बदलायला सुरुवात तिथून झाली. खूप प्रयत्न केला, खूप चिकाटीने दोघांनी माझा फॉलोअप ठेवला, म्हणून दीड वर्षांच्या त्यांच्या अथक प्रयत्नांमुळे, चिकट प्रयत्नांमुळे मग मी शतायुषीत सामील झाले. दीड वर्षापूर्वी पण मला दीड वर्षापासून ते सांगत होते, शंभर किलोच्या वर वजन होतं, पण त्या दीड वर्षात मी काही त्यांचं ऐकत नव्हते. कारण दोन हजार चार साली, कारण असं हे शंभर किलोच्या वर वजन सतरा वर्ष, जवळजवळ सतरा वर्ष होतं माझं, आणि तेव्हा शंभर किलोच्या वजनाच्या मानाने खूप सारे चॅलेंज होते आणि मी खूप प्रयत्न केले होते. त्याच्यातून खूप शारीरिक, मानसिक आणि आर्थिक नुकसान मी स्वतःच करून घेतलं होतं. आणि दोन हजार चार साली असाच एक प्रयत्न केला होता वेट लॉस साठीच, आणि त्याच्यातून खूप मला म्हणजे शारीरिक आणि मानसिक आणि आर्थिक तिन्ही स्तरावर मला खूप त्रास झाला होता, नुकसान झालं होतं. आणि त्या वर्षी ठरवलं होतं, आता इथून पुढे सगळे प्रयत्न बंद, आपण मरणार तर आहोतच, खाऊन पिऊन मरू, आता आता काही करायचं नाही, असं ठरवून एकदम फिक्स करून ठेवलं होतं. त्यामुळे त्याच्यानंतर इतके सगळे काय काय परत ऑप्शन येत होते, कारण शंभर किलो वजनाची व्यक्ती सगळ्यांच्या नजरेत येतच असते. आणि मला प्रयत्न खूप होत होते, पण मी करत नव्हते. आणि तसंच मग सुजाताताईंनी पण मला सांगायला सुरुवात केलं, पण मी परत तोच अविश्वास की म्हणजे सुजाताताईंवर अविश्वास नव्हता, त्या प्रयत्नांवर अविश्वास होता. कारण मी म्हणजे एक अगदी बेशिस्त असं आयुष्य होतं आमच्या आयुष्य जीवनाला कुठलीच शिस्त नव्हती. कारण मिस्टर डॉक्टर त्यांचं शेड्यूल त्याच्याप्रमाणे आमचं शेड्यूल असायचं. ना जेवणाची वेळ फिक्स, ना नाश्त्याची वेळ, ना रात्रीच्या जेवणाची वेळ फिक्स. रात्री साडे अकराला पण जेवायचो, दीड दोनला झोपायचो, सकाळी आठ नऊला उठायचो. असं सगळं अगदी बेशिस्त आयुष्य होतं. आणि जे काही प्रयत्न करू, कारण इतकं वजन होतं त्यामुळे त्रास पण खूप होते, त्यामुळे शरीर आणि मन दोन्ही साथ द्यायचं नाही. त्यामुळे कुठल्याच प्रयत्नांवरती मी कॉन्स्टंट टिकायचे नाही. आणि सात आरंभ चालू करायचं अगदी उत्साहाने, एक महिन्याभरात सगळा उत्साह मावळायचा, एखाद दुसरा किलो वजन कमी व्हायचं आणि तो उत्साह मावळला, प्रयत्न थांबवले की परत तीन चार किलो वजन वाढलेलं असायचं. आणि त्यामुळे आम्ही थकून गेलो होतो आणि मी काहीच करत नव्हते. पण सुजाताताईंनी इतकं सांगितलं आणि मी ऐकलं नाही. आणि पण मला वाटतं काहीतरी चांगले योग असतील आणि कर्म असेल की दीड वर्षांनी का होईना मला ती सद्बुद्धी दिली भगवंतानी आणि मी शतायुषी परिवारात जॉईन झाले. परिवारात जॉईन झाले. ऍक्च्युली सुजाताताई खूप सांगत होत्या, पण त्यावेळेला मला वयाच्या बेचाळीसाव्या वर्षी Thyroid चा त्रास सुरू झाला आणि ती Thyroid चा त्रास सुरू झाला ती गोळीच माझी दीडशे एम जी न स्टार्ट झाली. जिथं डॉक्टर आठ एम आठ मायक्रोग्रॅम, बारा मायक्रोग्रॅम, पंचवीस मायक्रोग्रॅमनी चालू करतात, ती चालूच झाली दीडशे मायक्रोग्रॅमनी. आणि त्यावेळेला त्यांनी सांगितलं आपण तीन महिने बघू, नाही तर ऑपरेट करावं लागेल, आणि ऑपरेट केलं तरीही तुम्हाला आयुष्यभर ही एक गोळी खावीच लागेल आणि वजन हे कमी करावंच लागेल. आणि मग त्याच वेळेला मला लक्षात आलं, सुजाता ताई बरेच दिवसापासून वजन कमी करायचं सांगतायत तर आपण ते करू. आणि म्हणून मग मी सुजाता ताईंकडे गेले. आणि मूळ काम कारण होतं की त्यांच्याकडे जे वर्कआउट सुरू होतं ते एक मला आकर्षण होतं, कारण एवढ्या सगळ्या प्रयत्नात एक तो झुंबा एरोबिक्स करायचा माझा राहिला होता, कारण त्यांची त्याची आमच्या गावात सोय नव्हती आणि ती सोय ताईंनी केली होती. मग माझ्या मामे बहिणीनं सांगितलं म्हणून मग मी सुजाता ताईंकडे गेले तो वर्कआउट करण्यासाठी. बाकी माझं आयुष्य बदलेल बदलावं म्हणून मी गेलेच नाही, कारण माझा स्वतःवरतीच विश्वास नव्हता की मी काही करणार आहे. फक्त तो एक राहिलेला प्रयत्न आहे तो एक करून बघावा आणि गावात सोय होते म्हणून गेले. पण तिथून जे मार्गदर्शन मिळायला लागलं, खूप साऱ्या प्रॉब्लेमनी त्रस्त होते. गुडघेदुखी होती, कंबरदुखी होती, मानदुखी होती, मायग्रेनचा बावीस वर्षापासूनचा त्रास होता, Thyroid चा इतका त्रास, त्यामुळे Thyroid च्या अनुषंगाने येणारे खूप सारे कॉम्प्लिकेशन म्हणजे कॉन्स्टिपेशन आहे, हेअर लॉस आहे, अ, खूप सारे म्हणजे पचनाच्या तक्रारी आहेत आणि मूड स्विंग्स आहेत आणि सगळं ह्या सगळ्या गोष्टींनी त्रस्त होते. दोन हजार साली माझ्या डिलेव्हरी नंतर, दुसऱ्या डिलेव्हरी नंतर पोस्टपार्टम डिप्रेशन मध्ये गेले होते मी. सहा, सहा वर्ष मी अँटीसायकॅट्रिक ट्रीटमेंट घेत होते आणि त्याच्यामुळे मला झोपेच्या गोळ्या वारंवार खाव्या लागायच्या. वयाच्या सत्तावीसाव्या वर्षापासून मी झोपेच्या गोळ्या सुद्धा खात होते. आणि हे जे मी सांगायला लागले ना, हा कॉन्फिडन्स सुद्धा हे सांगण्याचा तो मला शतायुषीनं दिला, त्याच्यासाठी तर मी खूप धन्यवाद म्हणेन. माझा फिजिकल रिझल्ट आला तो तर गोष्ट वेगळीच, पण माझा मानसिक लेवलला जो काही माझ्यात बदल झाला तो माझ्यासाठी इथं खूप महत्वाचा वाटतो. कारण अतिशय भित्री, अतिशय म्हणजे कॉन्फिडन्स नसलेली व्यक्ती मी, आणि कुठल्याही गोष्टीची जबाबदारी घ्यायला मी कधीच तयार नसायचे अशी व्यक्ती होते. पण शतायुषीमध्ये आले आणि माझ्यात मूळ ट्रान्सफॉर्मेशन तो झाला. पहिला कॉन्फिडन्स म्हणजे पूर्वी डिप्रेशन ही सांगणं म्हणजे निव्वळ वेडच आहे असं काढायचे, कारण त्याला सामाजिक एवढी मान्यता मानसिक आजारांना नसते. त्यामुळे इतकी वर्ष आम्ही ते लपून ठेवण्यासाठी, तो मानसिक आजार आहे हे लपून ठेवण्यासाठीचे खूप प्रयत्न असायचे आणि त्याचा स्ट्रेस वेगळा असायचा. पण आता बिनधास्त इतक्या साडेपाचशे सहाशे लोकांसमोर बिनधास्त सांगायचं धाडस दिलं शतायुषी परिवारानं, कारण त्याच्यातून कमबॅक केलं मी. शतायुषी परिवारामध्ये आले आणि त्या मानसिक त्रासातून मी पूर्ण मुक्त झाले, पूर्ण कॉन्फिडन्स गेला, इतक्या लोकांसमोर अगदी बिनधास्त बोलायचं धाडस दिलं. ज्या जबाबदाऱ्या घेत नव्हते, नवीन काहीतरी शिकण्यासाठी मी घाबरायचे, गाडी शिकायला मला डॉक्टरांनी खूप प्रयत्न केला होता शिकवायला, पण मी शिकले नव्हते. शतायुषीमध्ये आल्यानंतरच मी पण ड्रायव्हिंग करायला लागले, टू व्हीलरचं, अजून फोर व्हीलरचं करत नाही. म्हणजे इतक्या गोष्टी ट्रान्सफॉर्मेशन झाल्या.
Wt loss तर झाला, ज्या गोष्टीसाठी आले होते ते वेट लॉससाठी, पण तो तर झालाच, पण त्याच्याबरोबर Thyroidची माझी दीडशे एम जीची गोळी, मला खूप अभिमान वाटतो सांगायला, गेली साडेचार वर्ष, म्हणजे आता येणाऱ्या एप्रिलला पाच वर्ष होतील, पूर्ण पूर्ण माझी गोळी थांबली आणि ती माझ्या डॉक्टरांनी बंद केली. म्हणजे ज्यांच्याकडे माझी ट्रीटमेंट सुरू होती त्या एंडोक्रायनॉलॉजिस्टनी माझी ती गोळी बंद केली. त्याच्यानंतर पण मी सगळ्या गोळ्या, अ, माझे सगळे टेस्ट प्रत्येक पाच ते सहा महिन्याला करत असते, सगळे रिपोर्ट्स नॉर्मल आहेत. बावीस वर्ष मी मायग्रेनसाठी पेन किलर आणि अँटॅसिड खायचे, ते गेल्या साडेसात वर्षात मी एकदाही खाल्लेले नाही आहेत. मी गेल्या साडेसात वर्षात एकदाही झोपेच्या गोळ्या घेतलेल्या नाही आहेत. इतकी इम्युनिटी कमी होती, मला सारखे वरचेवर मला अँटीबायोटिक घ्यावे लागायचे. पूर्ण मला, मला आठवतच नाही मी अँटीबायोटिक केव्हा घेतले. कोरोनामध्ये फक्त ते वाय, जे पॅकेज होतं टॅबलेटचं, आपल्यामुळे इतरांना त्रास नको म्हणून मी ते घेतल्या होत्या. त्याच्यातून पण अगदी सही सलामत, अं, अ, ब-, पूर्णपणे आम्ही बाहेर आलो. म्हणजे इतक्या गोष्टी ट्रान्सफॉर्म झाल्या. मला खूप आनंद आहे की मी मानसिकदृष्ट्या खूप स्ट्रॉंग झाले. असं नाहीये की आता पण आमच्या आयुष्यात काही चॅलेंज येत नाहीत, पण त्या चॅलेंजेसना आपण त्याच्यावर कसे मात करू शकतो कॉन्फिडन्सच्या आधारावर आणि शतायुषी परिवाराच्या मदतीनं, ते इथं शिकलो आम्ही. आणि, अ, त्याच्यातून खूप आयुष्य ट्रान्सफॉर्म झालं. अ, खाण्यापिण्याच्या सवयी खूप विचित्र होत्या, म्हणजे घरचंही आम्हाला भरपूर आवडायचं आणि, अ, डॉक्टरांमुळे आम्हाला सवय लागली होती, आम्हाला हॉटेलिंग पण करायला खूप आवडायचं. म्हणजे आम्हीच दोघंच नाही, आमची दोन्ही मुलं सुद्धा आम्ही ते करायचो. पण मला वाटतं हॉटेलिंग तर आमच्या आयुष्यात जे शंभर टक्के होतं त्यातलं आता पाच टक्के सुद्धा राहिलेलं नाही, इतका फरक झाला. आणि, अ, म्हणजे असं नाही की अजून एन्जॉय करत नाही, व-, कधी गरज पडेल किंवा कधी वाटेल तेव्हा ते करतो, पण ते एन्जॉय करताना सुद्धा चांगलं आरोग्य आपण टिकवू शकतो याचं सगळं नॉलेज इथून शतायुषीमधून मिळालं. वर्कआउट किंवा योगा, योगा करत होतो, पण बाकीच्या गोष्टी पण करण्याचं स्ट्रेंथ, स्टॅमिना, फ्लेक्झिबिलिटी ती बॉडीमध्ये आली. आणि ह्या सगळ्या गोष्टींमधून टोटल लाईफ थ्री सिक्स्टी डिग्रीमध्ये काय चेंज होतं म्हणतात ना, ते झालं. आणि त्यामुळं एकदम असे खूप आनंदी आणि आरोग्यपूर्ण असं आयुष्य आम्ही जगतोय. मीच नाही, माझी पूर्ण फॅमिली, माझी दोन्ही मुलं, माझी मुलगी एम एस सी न्यूट्रिशनिस्ट झाली, ती सुद्धा आपलं हे फ्युएल इंटेक करते. ह्या वेळच्या मॅरेथॉनमध्ये माझी मुलगी पण पार्टिसिपेट केली आहे. माझा मुलगा असून सगळे घेतात. बाय the way, माझं वय आता एकावन्न वर्ष पूर्ण झालं, आता बावन्नावं सुरू होतंय. तर असं एक, आणि मी सुजाताताईंनी म्हटलं ना की तुम माझा एक्सपिरियन्स ऐकून त्या इन्स्पायर झाल्या आणि त्यामुळं मी अशी एकही संधी सोडत नाही की माझा अनुभव मला शेअर करायचा आहे. कारण, अ, इथं शतायुषीमध्ये आल्यानंतरच के-, कळालं की देण्यात काय सुख आहे ते. आणि त्यामुळं आम्ही लोकांनाही सांगत गेलो, आमच्या एक्सपिरियन्स शेअर करत गेलो. त्यामुळं खूप लोक शतायुषीमध्ये आमच्या माध्यमातून पण जोडली गेली, त्यांना पण ग्रेट रिझल्ट यायला लागले आणि त्यातून जो आनंद आहे तो जो शतायुषीच्या माध्यमातून आम्हाला मिळाला त्याच्यासाठी नेहमी नेहमी सुजाताताई, अनिल दादा, शतायुषी परिवारातले सगळे कोचेस आणि प्रत्येक व्यक्ती, मी म्हणते जी जी एक्सपिरियन्स शेअर करते ती प्रत्येक व्यक्ती, त्यांच्यामुळे आमच्या आयुष्यात हा बदल झाला. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना खूप खूप thank you. धन्यवाद.
व्यक्ती इथं तुम्ही सगळे लोक खूप क्लास आहात. फक्त स्वतःची ओळख करून घ्या. इथं त्यांच्यामध्ये कॉन्फिडन्स फक्त नव्हता, नॉलेज होतं, प्रेझेंटेशन स्किल होतं, सगळं होतं, पण कॉन्फिडन्स लागतो ना पाठीमागनं. आणि तो कॉन्फिडन्स फक्त बूस्ट केला स्वतःमध्ये त्यांनी आणि भारीपैकी आज सगळ्या गोष्टीला तयार असतात. तर आणि एक ज्या वेळेला आरोग्य मिळतं ना त्याच वेळेला आपण तयार होतो. भारी आरोग्य मिळालंय एवढं सगळं बघा. डिप्रेशन हा तर खरंच इतका मोठा चॅलेंज आहे. लोकांना असं तोंड दाबून बुक्क्या बसतात. कारण का की सांगावं तर लोक वेडा समजतात, नाही सांगावं तर त्याचं ओझं आणि प्रेशर राहतं. प्रत्येकाला आउटलेट लागतंच आणि ते प्रेझेंट सांगावं लागतं.